लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम. त्यामधील पात्रे आहेत विनोद, दीपाली पाटील, माया, धनश्री पाटील, बहीण, आई मेघा कांबळे, डॉक्टर करुणा कांबळे आणि शिक्षक धनश्री डाकवे. आणि या नाटिकेची निवेदिका मी स्वतः जान्हवी पाटील. तर या नाटिकेला सुरुवात करीत आहोत. अरे विनोद, आज पुन्हा मुलाखतीला गेलेलास ना, काय झालं का?
नाही गं आई, एवढे शिक्षण घेऊनही नोकरी नाही मिळत. हजारो अर्ज येतात म्हणे, जागा मात्र काहीच असतात.
अरे दादा, आमच्या कॉलेजमध्ये पण शिक्षक कमी आणि विद्यार्थी भरपूर झालेत. शिकायला वेळच भेटत नाही.
हीच आहे लोकसंख्या वाढीची थेट झळ. बेरोजगारी, शिक्षणात अडथळे आणि स्पर्धा वाढते.
दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढते, दवाखाना मात्र लहान. सर्वांना वेळेवर उपचार देता येत नाहीत.
वर्गातही तीच परिस्थिती आहे. 80-90 विद्यार्थी झालेत वर्गात. प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देणं अशक्य होत आहे.
शिक्षण, आरोग्य, रोजगार या सर्व क्षेत्रांवर लोकसंख्या वाढीचा ताण येतोय आणि त्यामुळे आपल्या देशाचा विकासही मंदावतोय.
आता आपल्याला जबाबदारी घ्यावी लागेल. लोकसंख्या वाढली की सर्वांना त्रास होईल.
यावर योग्य वयात लग्न, कुटुंब नियोजन, स्त्री शिक्षण हेच उपाय आहेत.
जनजागृती वाढवा. प्रत्येक घराने याबद्दल विचार करायला हवा.
लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. आता वेळ आहे जबाबदारीने निर्णय घेण्याची. जागतिक लोकसंख्या दिनी सजग होऊया, शाश्वत विकासासाठी पुढे जाऊया. नाटिकेचा संदेश: लोकसंख्या वाढीमुळे बेरोजगारी वाढते.
शिक्षण व आरोग्य व्यवस्थेवर ताण येतो.
संसाधने अपुरी पडतात. शिक्षण व रोजगार यांचे जनजागृती करणे हाच आहे यावरील उपाय.
चला तर मग.
चला तर मग.
आज जागतिक लोकसंख्या दिनी सजग होऊया.
निर्णय घेऊया. जागतिक लोकसंख्या दिनी निर्धार करूया आणि लोकसंख्या वाढीवर नियंत्रण करण्यासाठी जनजागृती करूया.